आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ghevdyachya shengachi bhaji. तर ही ghevdyachya shengachi bhaji खूप छान होते आणि थंडीच्या सीझनमध्ये ना मार्केटमध्ये ह्या शेंगा भरपूर प्रमाणात असतात. तर एकदा नक्की करून बघा, खूप छान होते ही भाजी. तर चला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो ghevdyachya shenga घेतल्या आहेत. तर ह्या शेंगा मी व्यवस्थित अशा निवडून घेतल्यात. तर निवडताना आहे ना, जेव्हा आपण शेंगांचे तुकडे करतो तेव्हा त्या बाजूच्या आहे ना शिरा वगैरे असतात त्या सर्व काढून टाकायच्या आणि असे बारीक तुकडे करून घ्यायचे. त्याचबरोबर काही जाड शेंगा असतात ना, तर त्यामधील फक्त बी घ्यायचं, वरचं आहे ना काहीच घ्यायचं नाही. तर इथे माझ्याकडे थोड्याशा जाड शेंगा होत्या, त्यांचं फक्त मी बी घेतले आणि बाकीच्या सर्व अशा कोवळ्या शेंगा होत्या त्या सर्व अशा मी निवडून घेतल्या आहेत. तर आता सुरुवातीला आहे ना आपल्याला हे शेंगा आहेत ना शिजवून घ्यायच्यात. तर तुम्ही डायरेक्ट फोडणीमध्ये शिजवून जरी घेतल्या तरीसुद्धा चालेल, पण मी आता हे आहे ना वेगळ्या अशा शिजवून घेते पहिल्या. तर अशा शिजवल्यानंतर फोडणी केली ना तरी पण आहे ना शेंगांची भाजी खूप अशी टेस्टी होते. तर इथे मी आता एक कढई घेतली आहे, त्यामध्ये आहेत ना ह्या सर्व शेंगा टाकून घेते. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल काही असं बीसुद्धा आहे, तर ते ज्या जाड शेंगा होत्या ना त्यांचं बी मी असं काढून घेतले. तर त्यामध्ये आहे ना आता पाणी घालायचं, तर खूप जास्त पाणी नाही घालायचं, फक्त अर्ध ग्लासच पाणी घालायचं आहे. तर इथे आता मी कढई ना गॅसवरती ठेवली आहे. तर आता गॅससुद्धा मी चालू केला आहे. तर आता हे शेंगा आहे ना आपण शिजवून घेऊ आणि नंतर पाहूया. तर शेंगा शिजत असताना आहे ना एक दोन वेळा आहे ना अशा पळीने हलवून घ्यायच्या, म्हणजे त्या सर्व अशा शिजतात. कारण यामध्ये आपण काही भरपूर असं पाणी काही टाकलेलं नाही, त्यामुळे अशा थोड्या उलटपुलट करून घ्यायच्या एक दोन वेळा. तर पाच सहा मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता शेंगा आहे ना कलरसुद्धा त्यांचा चेंज झाला आहे, म्हणजे या शेंगा आहेत ना मस्त शिजल्यात. तर असं बोटाने दाबून बघायचं शिजलेत की नाही. इथे तुम्ही बघू शकता बोटाने दाबलं तर लगेच अशी शेंग तुटतीये, मस्त शिजली आहे. आणि जे जाड बी होतं ना ते सुद्धा मी तुम्हाला दाबून दाखवते शिजले की नाही. बी सुद्धा आपलं मस्त छान शिजले, थोडंसं दाबलं तर लगेच असं त्याचा भुगा होतोय. तर इथे आपल्या शेंगा बघा मस्त शिजल्यात आणि त्यामध्ये जे पाणी टाकलं होतं आपण ते सुद्धा आटून गेले, एक दोन चमचेच खाली काही शिल्लक असेल तर आता ह्या बाजूला ठेवूया आणि फोडणी करून घेऊ. तर इथे गॅसवरती आता मी दुसरी कढई ठेवली आहे, त्यामध्ये आता दोन तीन पळी तेल मी टाकून घेतले. तर इथे आता आपलं तेल चांगलं गरम झालंय, तर त्यामध्ये घालूयात पाव चमचा मोहरी. मोहरी घातली की लगेच त्यामध्ये घालूयात पाव चमचा जिरे. तर जिरे मोहरी मस्त असे फुलून द्यायचे तेलामध्ये. तर जिरे मोहरी इथे छान मस्त अशी तेलामध्ये फुलली आहे. तर त्यामध्ये ना आपल्याला आता लसूण घालायचं आहे. तर इथे मी सहा सात लसणाच्या पाकळ्या आहेत ना अशा जाडसर ठेचून घेतल्यात, त्या तेलामध्ये घालायच्या. तर अशी लसणाची फोडणी देऊन बघा, भाजीला खूप अशी छान टेस्ट येते. आता हा लसूण आहे ना हलकासा ब्राऊन होईपर्यंत छान तेलामध्ये परतून घेऊया. तर लसूण छान आपला ब्राऊन झाला आहे, तर त्यामध्ये आता कांदा घालायचा आहे. तर इथे मी एक मोठा कांदा आहे ना तेलामध्ये टाकून घेतला आहे. तर आता कांदा आहे ना आपल्याला हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. कांदा परतवताना आहे ना लक्षात ठेवायचं, खूप असं जास्त करपवायचा नाही, फक्त हलकासा थोडा ब्राऊन झाला की मग त्यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालू.
तर कांदा इथे मस्त असा तांबूस झाला आहे. तर त्यामध्ये आपल्याला आता टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी एक टोमॅटो आहे ना असा बारीक कापून घेतला आहे, तो आता कांद्यामध्ये टाकून घेतला. तर टोमॅटो इथे मी मिक्स केल्यानंतर आहे ना त्यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण मीठ टाकलं ना टोमॅटो लगेच असा मऊ होतो, म्हणून आहे ना टोमॅटो शिजवताना थोडंसं असं मीठ घालायचं. तर इथे मी भाजीला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं लगेच असं टाकून घेतले. आणि आता मीठ टाकल्यानंतर आहे ना सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर अगदी एक दोन मिनटामध्येच आहे ना टोमॅटो मस्त असा मऊ झाला आहे, छान शिजला आहे. तर टोमॅटो मऊ झाल्यानंतर आहे ना त्यामध्ये आपल्याला आता बाकीचे मसाले घालायचे. तर त्यामध्ये आता घालूयात अर्धा चमचा हळद, दोन चमचे घरगुती मसाला, त्याचबरोबर एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि एक चमचा धना पावडर. तर सर्व मसाले आता कांदा आणि टोमॅटोमध्ये आहे ना व्यवस्थित मी मिक्स करून घेतले. तर हे सर्व मसाले आहे ना तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे. आता बघा इथे मस्त असं मसाल्यांना सर्व तेल सुटले. एक दोन मिनिट परतल्यानंतर आहे ना बरोबर असं तेल सुटतं, एवढंच असं परतून घ्यायचं. तर त्यामध्ये आहे ना आता आपण शिजवून घेतलेल्या शेंगा घालूयात. तर इथे मी आता सर्व शेंगा आहे ना मसाल्यामध्ये घालून घेतल्या. खाली एक दोन चमचे पाणी फक्त शिल्लक होतं ते पण टाकून घेतलं आहे मी. तर शेंगा टाकताना आहे ना जर खाली थोडंफार पाणी शिल्लक असेल ते टाकून द्यायचं नाही, पाण्यासहितच शेंगा आहे ना अशा मसाल्यामध्ये टाकून घ्यायच्या. तर आता शेंगा टाकल्यानंतर आहे ना शेंगा व्यवस्थित सर्व फोडणीमध्ये आहे ना आता मिक्स करून घेऊ. तर सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आहे ना त्यामध्ये आपल्याला आता दोन चमचे जे सोरटे असतात ना म्हणजे कारळे, बरेच जण त्याला कारळेसुद्धा म्हणतात किंवा काळे तीळ म्हणतात, तर त्याचा असा मी कूट करून घेतलेला आहे, तो दोन चमचे घालायचा आहे. तर इथे आम्हाला आहे ना ही कारळ्यांची भाजी खूप आवडते, नाही तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही इथे शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकता. पण शेंगदाण्याचा कूट घालण्यापेक्षा तुम्ही अशी आहे ना खुरासणी, तर बरेच जण खुरासणीसुद्धा म्हणतात त्याला, तर तुम्ही काय म्हणता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशी खुरासणी घालून तुम्ही ना ही भाजी करून बघा, काय टेस्ट अप्रतिम येते, खूपच भारी लागते. तर आता हे खुरासणी घातल्यानंतर पण आहे ना मी व्यवस्थित आता हे मिक्स करून घेतलं. तर मीठ आपण पहिलंच घातलेलं आहे त्यामुळं आता मीठ घालायची काही गरज नाही. तर आता यावरती मिक्स केल्यानंतर आहे ना झाकण ठेवायचं आणि फक्त दोन मिनिट आहे ना आता वाफ काढून घ्यायची, कारण शेंगा आपल्या शिजलेल्याच आहेत त्यामुळं आता जास्त शिजवायची काही गरज नाही. फक्त ह्या मसाल्यांचा सर्व असं शेंगांमध्ये फ्लेवर उतरला पाहिजे, त्यासाठी आहे ना फक्त आता झाकण ठेवून दोन मिनटं आपल्याला भाजीला वाफ काढून घ्यायची. तर दोन मिनटानंतर इथे पाहतो मी भाजीला मस्त अशी वाफ आली आहे आणि भाजीला तेलसुद्धा छान सुटले. वाव, काय सुगंध सुटलाय, अप्रतिम. तर इथे आपली मस्त अशी चमचमीत ghevdyachi bhaji तयार आहे, ती आता सर्व करूया. तर इथे मी आता एका डिशमध्ये काढून घेते. तर बघा इथे काय छान दिसते भाजी, सर्व मसाल्यांचं कोटिंगसुद्धा किती छान असं चढले भाजीला आणि खूप अशी सुक्की सुक्की कोरडी पडल्यासारखी सुद्धा वाटत नाही, एकदम जबरदस्त झाली आहे, टेस्टी झाली आहे. तर अशा प्रकारे इथे आपली Ghevdyachya Shengachi Bhaji तयार आहे. ते एकदा नक्की करून बघा, छान होते. आणि इथे मी लाल मसाल्यामध्ये केली आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची वापरून केली तरीसुद्धा चालेल, छान होते. टिफिनसाठी एकदम झटपट होते. तर ही तुम्ही चपाती भाकरी कशासोबतही खा, छानच लागते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.